चोरगे आणि जुनीदार
थांबा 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 थांबा, तुम्ही गडबड करू, थांबा इथं, थांबा इथं, जा, थांबा थांबा.
कोण कोण बोलतो आपण? हॅलो, कोण बोलतो आपण?
हे सुद्धा आपल्याला यूज करतात, हे हे सुद्धा यूज करतात. पत्र टाकून
चोरगे हे जे आहे असा पत्रा कशाने करायचा? तो वर घेतला तर थोडं तिथं इथं कारण याला हे सिलिंग आणि हे सिलिंग असं सारखं वाटलं पाहिजे.
वरच्या लेवलला घेऊ. हाच मारावी लागणार.
त्याच्यामध्ये असं त्याला हे करायचं काय ते फॉल सिलिंग करून टाकायचं.
हाच मारून जंक्शन करू व्यवस्थित.
आणि हे सिलिंगचा टॉप म्हणजे बॉटम आणि तुमचा ह्याचा बॉटम एकसारखा दिसला पाहिजे इथं.
प्लेन
नाही नाही ते खाली नाही आलं पाहिजे.
फार कमी उंची. पीओपी पीओपी एका ह्याच्यात सरळ रेषेत असते.
हे इथं काय आहे? भाड्याचं आपल्याला लाख दीड लाख रुपये प्रत्येक फ्लोअर किती स्क्वेअर फीट तुला काही कळतं का? तुम्हाला तेवढंच काम आहे का?
पाणी पाणी
हा माझा प्रायव्हेट हा प्रायव्हेट हा डेप्युटी कलेक्टर आहे, त्याला जायला काही त्रास होतो का तुम्हाला? हे इथून असं लेवल केली तर चालेल आणि मग इथून रॅम्प केलं तर चालेल.
लेवल केली तर चालेल, पण
नाही नाही नाही, ही लेवल अख्खी करायची आणि मग इथून रॅम्प करायची.
चालेल, पण गाड्या येण्यासाठी रॅम्प आवश्यक आहे, नाहीतर मग लेवल केली.
अतुल, एका फोनवर तुझा डेप्युटी इंजिनियर का हा डेप्युटी आहे काय त्याच्यात?
डेप्युटी इंजिनियर आहे, सा खटावला असतो तो सातारमधला खैरमोडे. तर काय झालं, मी आता सातारा सहकारी दूध पुरवठा संघ जिथं उभा आहे ती इमारत आहे, ती इमारत चांगली आहे, परंतु तिथं खाली आम्हाला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या करता जागा कार्यालय दिलंय. मला तिथं काय झालंय, प- एकदम असा उतार आहे, तर उताराला नीट गाड्या पण लागत नाही, काही होत नाही. माझं काय म्हणणं आहे की तिथं अ, आता तुमचा रस्ता वाइंडिंग होतोय, अ, तर तो म- आमच्या वॉल कंपाऊंड पर्यंत वाइंडिंग होतोय. जरा तू इकडं कधी आला तर म- हा ऐक जरा, त्या ह्याच्यामध्ये मला असा चढ तिरका हे करून दे आणि लेवल काढायची, त्याला उगीच पाच सहा इंचाचाच फक्त स्लोप द्यायचा, म्हणजे पडणारं पाणी सगळं इकडं निघून जाईल आणि लोकांना वर चढताना जे काही थोडंसं अडचणीचं होतं ते सॉफ्ट झालं पाहिजे. ब- बर का, त- तर आता अतुल म- माझ्या हा, नाही नाही त- खरमोडे, मी आता अतुलशी बोलतोय, अतुल दुसऱ्या लाईनला आहे. तर इथं जरा व्यवस्थित करून, उगी छाचूगिरी करू नका, मला चांगलं दर्जेदार काम करून पाहिजे आणि.